तुमचं स्वप्न मोठं आहे, मेहनतही करता आहात, पण तरीही यश दूर का वाटतंय? कारण ध्येय असेल तरी दिशा नसेल तर प्रयत्न वाया जातात. आज आपण बघणार आहोत Think and Grow Rich या पुस्तकाचा सहावा भाग, OrganizedPlanning, ठोस योजना. आणि एक अशी सत्य गोष्ट जी तुम्हाला योजना करणं का गरजेचं आहे हे समजावून देईल. ही गोष्ट आहे सोनालीची. सोनाली ही एक मध्यमवर्गीय मुलगी आहे. तिचं स्वप्न आहे एम पी एस सी अधिकारी बनण्याचं. ती रोज उठायची, पुस्तकं उघडायची, कधी करंट अफेअर्स, कधी पॉलिटिक्स, कधी मराठी ग्रामर, कधी इतिहास. पण तिची योजना नाही आणि योजनेला दिशाही नाही. अभ्यास चालू होता, पण कसाही. मग शेवटी रिझल्ट, प्रगती नाही, मनात निराशा. एके दिवशी तिच्या हाती लागतं NepoleonHill यांचं Think and Grow Rich पुस्तक. तिथेच तिचा टर्निंग पॉइंट येतो. त्यात तिनं वाचलेलं असतं, NepoleonHill सांगतात, "A goal without a plan is just a wish." हे वाचून सोनालीला क्लिक होतं. फक्त अभ्यास करून नाही चालणार, योजना लागते, प्रॉपर प्लॅनिंग लागतं. त्यासाठी मग ती काय करते? ती एक वही घेते आणि त्यात ती आपल्या यशाची व्यवस्थित योजना आखते. रोज सकाळी सहा ते नऊ जी एस पेपर फर्स्ट, दुपारी दोन ते तीन करंट अफेअर्स नोट्स, रात्री नऊ ते दहा रिव्हिजन आणि एम सी क्यू सोडवणे. प्रत्येक रविवारी मॉक टेस्ट देणे आणि वीकली रिव्ह्यू घेणे. तीन आठवड्यातच तिला फरक जाणवतो. आत्मविश्वास वाढतो, प्रॅक्टिस होते, अभ्यास मजेत होतो. तीन महिन्यांनी तिचा पहिला प्रिलिम्स क्वालिफाय होतो.
हे कसं होतं? फक्त पुस्तक वाचून नव्हे, पण ती प्रॉपर प्लॅनिंग, ठोस योजना या गोष्टी तिने आखल्यामुळे तिचं स्वप्न शक्य झालं, साकार झालं. Think and Grow Rich हे बुक हे शिकवतं, कल्पना, उत्साह, मेहनत हे सर्व फक्त करणं म्हणजे ती एक अधुरी गोष्ट आहे. त्यातली एक एक गोष्ट करत राहणं यांनी कुठलंही यश साध्य होत नाही. त्याला लागून तुम्ही प्रॉपर योजना आखली, त्या सर्व गोष्टी एकत्रित केल्या नाही तर आपलं यश अधुरं राहतं. मग आता तुमचा टर्न आहे. एक वही घ्या आणि तुमच्या स्वप्नांसाठी एक ठोस योजना आखा. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, माझं ध्येय आणि मी त्यासाठी आजपासून काय योजना तयार केलेली आहे. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि रिप्लाय करते, कारण तुमचं यश सुरू होतंय आजच्याच योजनेपासून. जर ही गोष्ट आणि ही शिकवण तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि पुढील भाग कोणता आहे? डिसिजन, निर्णय क्षमता यासाठी सबस्क्राईब करा. कारण यश हे काही योगायोग नाही, ते ठरवलेल्या योजनेचं फलित असतं.